आलो बुंदेलपुऱ्यात, अचलपूर मधला बुंदेलपुरा हा जो एरिया आहे, काहीतरी मागच्या वेळी पाहिला आपण वृत्तपत्रामध्ये की इथला बुंदेलपुऱ्यातला हा जो माझ्या मागच्या साईडने पाहता तुम्ही, दिसताना असं दिसतंय की इथं त्रिशूल दिसते, त्याच्यानंतर तिकडे बाबासाहेबांची मूर्ती दिसते. काहीतरी असा छोटासा असा वाद आहे, पण याले काही कोणाला आपलं म्हणणं आहे की आपल्या माध्यमातून इथं कोणताच जातीवाद झाला नाही पाहिजे. पण हे जे जागा आहेत हे असे म्हणतात बा इथले काही विवादित जागा आहे. इथं पहिले त्रिशूल होते, त्याच्यानंतर इथं 4 फुटाची गल्ली होती, त्याच्यानंतर बाबासाहेबांची मूर्ती होती, नंतर मान्य खासदार जे आहेत नवनीतजी राणा तेव्हा होते, त्यांच्या खासदार निधीतून हे जागा, या जागेला निधी मिळाला. नंतर ते काहीतरी कारणास्तव बंद पडलं. आता तुम्ही माझ्या मागं हे पूर्ण हे दृश्य पाहू शकता, एवढ्या प्रमाणात हे गर्दी. याचं म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला चाललो. आता पोलीस स्टेशनला जाऊन नेमकं करतात काय आपल्याला तेच पाहायचं आहे आणि आपण जाता तर विचारू त्यांना आपण की तुम्ही कुठं चालले. चला लवकर चला. ताई तुम्ही चालले कुठं, कुठं चालले, कुठं चालले तुम्ही सांगा बरं, काय विषय काय झाला?
अभी हम जा रहे हैं पुलिस स्टेशन में और ये जो पुलिस स्टेशन और ये उप विभाग के तरफ से जो न्यूज आई है वो न्यूज के प्रति हम उसका विरोध करने जा रहे हैं, क्योंकि दोनों पक्षों के साथ न्याय होना चाहिए. एक के साथ न्याय, एक के साथ अन्याय, ऐसा नहीं होना चाहिए. डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर हमारे भी आदरणीय पुरुष है, महापुरुष है, हम कभी उनके विरोधी नहीं रहे हैं और ना ही हमको उनसे कोई प्रॉब्लम है. लेकिन जो इन लोगों ने जगह बढ़ाए हैं और वो जो जगह बढ़ाने की वजह से जो विवाद पिछले 3 सालों से, 2 सालों से चालू है, उसके वजह से 20 तारीख को जो बड़ा विवाद हुआ था जिसमें 10 लोगों पर एट्रोसिटी दाखिल हुई, उसके वजह से हमारे बाबा भोलेनाथ के त्रिशूल जो उठाए गए, जिसको वेपन बनाया गया, जबकि वो 200 किलो का त्रिशूल है और उसका जो अपमान हुआ वो हमने प्रशासन पे विश्वास रख के हमने वो सब चीजों को रहे कि हम प्रशासन से न्याय की उम्मीद करें, लेकिन अब ऐसा हो रहा है कि एक पक्ष के साथ न्याय और एक के साथ अन्याय हो रहा है. इसके संदर्भ में अब हम पुलिस स्टेशन में एक निवेदन डालने जा रहे हैं. हम हमारी जो कोशिश है अब हम वो शुरू कर रहे हैं यहाँ से. अब देखो आगे क्या होता है और कैसे कैसे होता है, क्योंकि अनुसूचित जाति जमाती में हम भी आते, 30% आरक्षण बाबा साहेब से हमको भी मिला है. हम वो महापुरुष का अपमान बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे. जिन्होंने पथराव करे उनके ऊपर गुना दाखिल होना चाहिए. जो हमने बताए हैं, हमारे पास ऑडियो वीडियो में आवाजें आ रही है क्लियर, पर उसका कोई निष्कर्ष, उसका कुछ ये नहीं हुआ और बेगुनाह लोगों को फंसाया गया. और अगर कोई कुछ कंप्लेन वगैरह करने जाता है तो उसको धमकी दी जाती है, उसको वापस बुलाया जाए, यानी भेज दिया जाता है. ये गलत है, ये सरासर. और अभी जो ये हुआ कि यानी बुद्ध विहार का काम तो पहले से इतने 2 साल से वो काम रुका है, सबको मालूम है वो जगह विवादित है, उसके बाद भी अगर ये फैसले दिए जाते हैं तो हिंदू पक्ष के साथ सरासर अन्याय है ना. हम किसी के धर्म का अपमान नहीं कर रहे, लेकिन अपने धर्म पे आघात हो या हमारे धर्म का कोई नाम खराब करे या हमारे धर्म को कोई कुछ ये करे, वो हम बर्दाश्त नहीं कर सकते ना। कैसा है कि हम किसी के इस विरोध में नहीं है ना किसी के इसमें, लेकिन हमारा जो है एक हमारे जो आस्था है, हमारे बाबा भोलेनाथ है, उसके प्रति जो उनका अपमान हुआ, हमने जो सहन करे, उसके बाद भी अगर हमारे साथ अन्याय होता है तो ये हम क्यों बर्दाश्त करेंगे? बस इस वजह से हम लोग पुलिस स्टेशन जा रहे हैं अभी कि भाई हमारे साथ न्याय हो, न्याय की उम्मीद करने के लिए वहाँ जा रहे हैं हम। इसके लिए हम हर बार।
एट्रोसिटी आपने जो बोला, तो एट्रोसिटी में जिन पे कलम लगी वाली है, इसमें है क्या कोई?
हाँ, है ना।
कौन कौन है, मुझे बताइए।
एट्रोसिटी में सनी, ऋतिक गौर, सनी गौर, वैभव गौर और मनीष गौर, आशु गौर जो हमारा प्लेयर है, नेशनल कलर कोड लगा है वो बच्चे को, उसको तक डाल दिए, जबकि वो यहाँ था भी नहीं। उसका तक नाम वो एट्रोसिटी एक्ट में डाला गया है, मतलब उसके ऊपर वो गुना दाखिल है वो बच्चे के ऊपर। ये तो सरासर अन्याय ही है ना। और अभी उसकी भी मतलब केस चालू ही है, वो उसकी प्रोसेस मतलब चालू ही है। अब वो बच्चे उससे अपने आप को निकाल रहे हैं, जो भी कर रहे हैं, लेकिन वो गलत है। ऐसे ही झूठे औरतों पे आरोप लगा दिए जाते हैं और वहाँ पे एफआईआर हो जाती है, एफआईआर हो जाती है, एफआईआर ली भी जाती है, इन्वेस्टिगेशन नहीं हो रही, एफआईआर तुम ले ले रहे, डायरेक्ट एफआईआर ले ले रहे, ये सरासर गलत है ना। और अब इतना होने के बाद में भी हम लोग चुप थे, लेकिन अब ये जो इन लोगों ने ऑर्डर दिए हैं, ये तो सरासर अन्याय हो रहा है ना। किसी दोनों का निष्कर्ष निकालो ना, वो जगह को खाली कर दो, जैसा है वो 4 फुट की जैसी गली थी वहां पे वैसी कर दो, विषय ही नहीं है ना। जबरदस्ती विवाद बढ़ रहा, उसमें एक पक्ष के साथ न्याय हो रहा, दूसरे के साथ अन्याय हो रहा। और पहली बात तो मैंने भारत में पहली बार सुनी होंगी कि भगवानों को कैद किया गया, भगवानों को जेल के अंदर डाला गया और उनको हमको कोर्ट से छुड़ाना है भगवान को। अच्छे छोटे मोटे त्रिशूल होते तो व्यापन भी बोल सकते, 200 किलो का त्रिशूल है, 150 किलो का त्रिशूल है, जिसको जब्त कर लिए और जिसको हमको मतलब छुड़ाना पड़ रहा है कोर्ट से। भगवान को हमको कोर्ट से, इंसान तो ठीक है लेकिन भगवानों को कोर्ट से छुड़ाना पड़ रहा। अब हम वो भी कर रहे हैं, लेकिन ये और ज्यादती होते जा रही है हमारे साथ, मतलब एकदम।
सोबतच म्हणजे ताईनं जे म्हटलं काहीतरी त्यातही तथ्य आहे, पण सोबतच आपले सामाजिक कार्यकर्ते सुशीलजी नदवंशी आहेत. सुशील दादा, सांगा, तुम्ही नेहमीच उपोषण करता आणि हा विषय थोडासा मला किचकट वाटते. आता तुम्ही सांगा हा विषय कसा आहे?
असं आहे, याच्या अगोदर आपण PWD ला गेलतो. याच्या पहिली जी आपण बातमी लावली त्या बातमीत तुम्ही पाहिलंच, वरतून पाणी चालू आहे. सध्या तुम्ही पाहून राहिले, तुम्ही ओले झाले आणि मी ओला झालो. आता काय करता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी आधाराचा स्तंभ मानतो एक माझ्या जीवनात तरी. जेवढे कामं मी त्या आमच्या गावामध्ये त्यांची एक लोकशाही माध्यमातून असो किंवा त्यांची 14 एप्रिल असो किंवा त्यांचे उत्कृष्ट असे कामं जेणेकरून आम्ही साजरे, मी स्वतः साजरे करत असतो.
कोणाचा वाद हा विषयच नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्यासाठी तरी एक महत्वाचे स्थान आहे. मी सर्व धर्मांसाठी एक सेम पोरगा आहे, जेणेकरून मला कुठल्याच धर्माशी वाद घालायचा नाही किंवा असाच कुठला धर्म आपल्याला बाळगायचा देखील नाही, हा मला असं वाटते. पण कसं आहे, आपण आपशी बसू, याच्यात बसणार होते आपण, तयार होते सर्वजण, पण एक समाज कंटकाने म्हणजे जेणेकरून आपण म्हणू शकत नाही की जेणेकरून एखादा पोरगा असतो माहिती तुम्हाला, त्या माध्यमातून थोडस या चित्र्याला हा मोठा विषय नाही आहे. आता हा वाढवण्यात आला, तेवढा मोठा विषय जो आहे ना हा वाढवण्यात आलेला आहे, एवढा मोठा विषय हा नाही आहे. पण त्याले कसं आहे, ठाणेदार साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, यांनी सर्वांनी हा मुद्दा किरकोळ म्हणून म्हणजे याला वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. कसं आहे, दोघा पार्टीला बोलवा, जे 4 फूटची गल्ली आहे ते त्याच्यातले एक काम करा ना, 2 फूट यांना देऊन द्या, 2 फूट यांना देऊन द्या, म्हणजे हा वाद मिटून जाते. राहिला विषय प्रशासनासोबत आपला, मी प्रशासनासोबत बोलणारा माणूस आहे, मला काही घेणं नाही कोणाचं. प्रशासनासोबत मला एक सांगा, 200 किलोचा त्रिशूल वेपन्स कसा, 3 जण त्या त्रिशूलले उचलाले लागतात आणि त्रिशूल म्हणजे आमचा एक धार्मिक हा झालेला आहे, आमच्या देवाचा तो एक त्रिशूल म्हणजे आमच्यासाठी देव आहे तो एक प्रकारे, मी त्याला सांगू इच्छितो की. आणि त्या त्रिशूलले तिघ जण त्या त्रिशूलले उचलाले लागतात दादा, 4 जण म्हणते. आमच्याकडे व्हिडिओ आहे नगर परिषद अचलपूरचा, त्याला कचऱ्याच्या गाडीमध्ये त्याला उचलून नेले. मग आमच्या देवाचा अपमान झाला, आम्ही कुठं जायचं सांगा ना मला. आमच्या देवावरही अपमान झाला ना, आम्ही कुठं म्हणतो का? आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहे, आम्हाला वाद करायचा नाही, वाद करायचा असला असताना आम्ही केला असता, पण आम्हाला करायचा नाही. हे तुम्हाला प्रश्न तुमच्या न्यूज चॅनल मार्फत सांगतो. आणि आज लोक तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, माझ्या मागं तुम्ही लोक पाहू शकता किती लोक आहेत. या ताई आहेत, ताई आज नागपूरले होत्या, हायकोर्टामध्ये त्यांची सुनावणी होती, ते सोडून ते इथे आले का एक धर्मासाठी. मी तुम्हाला आधीच म्हटलं, ते धर्म मानत नाही, आपल्यासाठी सर्व धर्म हे समभाव आहे आणि समान आहेत. तरी मी इथं तुम्हाला एकदा सांगतो की आमचे जे त्रिशूल आहेत, SP साहेबांना हात जोडतो बा, त्यांनी आमचे त्रिशूल परत करा असं मला असं वाटते. आणि आता जर पत्र दिलंच बा, आता सर्वेचे हे जेवढे दिसून राहिले सर्वेच्या सर्वे आमरण उपोषणाला बसतील. जर त्रिशूल दिले नाही किंवा अजून गोष्टी काही आहेत ज्या त्याचा न्याय मिळाला नाही तर आपण त्याच्यासाठी पुढील कारवाई आपण करूच. तुम्ही तुमच्या माध्यमातून करा, नाही होत असेल तर आम्ही त्याच्यापेक्षा चांगल्यानं करू, हे लक्षात ठेवा. आमच्यासाठी अजून सांगतो एकदा, आमच्यासाठी सर्व धर्म समान आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही मला बोलावलं, मी कुठेही येतो, असा मनात वाद घालू नका. जे सर्वजण जे आहेत ना, सर्व धर्मात जाणारे माणसं आहेत, माय मांग पा, सर्व धर्मात जातात.
तुम्हाला त्याला असं वाटेल ठाण्यावाले की एवढे लोक जमा केला. नाही, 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 नाही. तुम्हाला आम्ही आमच्या गावातला पोलीस स्टेशन आहे, आम्ही आमच्या गाव त्या गावातल्या पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी व एक लेखी पत्र देण्यासाठी आम्ही तिथे येऊन राहिलो. तुम्ही म्हणसान बा उद्या उद्या आणसान तुम्ही नवीनच सोंग की बा बिना बिना परवानगी तुम्ही मिरवणूक काढून राहिले, उद्या तुम्ही नवीनच आणसान. एवढे सारे लोक पाहून काय ठाण्यावर मोर्चा घेऊन आले. अरे मोर्चा नव्हे हा, हा एक तुम्हाला आम्ही जनजागृतीचा मार्ग देऊन राहिलो, नाही तर माणसात परवानगी मागून राहिलो. हे असा काही मसला नाही आहे. आम्ही तिथं येऊन राहिलो, तुम्हाला शांततेत पत्र देतो. आम्हाला बाबा शांततेत न्याय द्या. SP साहेब थोडं बघा याच्या इकडे, कलेक्टर साहेबांनी देखील याच्या इकडे थोडंसं आम्हाला न्याय द्या, जेणेकरून आम्ही या उद्देशाने आपणास एक नवीन मार्ग देण्याचं काम करू. एवढंच माझ्या म्हणणं आहे भाऊ, बाकी काही मान्य नाही आहे.
तर बोलले <clears throat> Sushil दादा बोलले, ताई पण बोलल्या आणि जवळपास पाहून राहिले तुम्ही किती मोठ्या प्रमाणात रॅली रॅली बनून राहिली. निवेदन द्यायचं आहे, पण मला थोडस उग्र आंदोलन किंवा या गोष्टीतला असा इशारा दिसून राहिला या माध्यमातून की एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून राहिली.
नाही, कसं आहे?
जायचं आहे निवेदन द्यासाठी, पण तिथं गेल्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये निवेदन देतील. पूर्ण कार्यक्रम आपण marathi 24 taasवर दाखवूसा, कुठल्याच प्रकारचा दिरंगाई होणार नाही.
नाही,
पोलीस स्टेशन मध्ये जाऊ, पाहू आता. महिला मंडळी आहे, सोबतच तिकडून पुरुषही आहे.
पुढे काय होत.
हे पोलीस स्टेशन मध्ये आले. हे तुम्ही पोलीस स्टेशनचं दृश्य पाहू शकता. हे पोलीस स्टेशन मध्ये आले. आता इथं काय यांचा निवेदनचा कार्यक्रम आहे की अजून कोणता कार्यक्रम आहे ते आपल्याला पाहायचं आहे. आणि सोबतच पहा तुम्ही या साईडली आता हे एवढी मोठी गर्दी, कोण इकडे पोलीसवाले, त्यानंतर इकडे पण पोलीसवाले दिसून राहिले तुम्ही. जवळपास निवेदन देऊन हे सगळे बाहेर आले. आता तिथूनच ते काहीतरी वाद करत आले. नेमका वाद काय ते विचारू आपण. काय, क्या हुआ, क्या हुआ? निवेदन तर घेतलं ना तुमचं, झालं काय आता नेमकं?
अरे हमारे 4 बच्चों को इलेक्ट्रिसिटी लगा के रख दिया है. हम जब भी रिपोर्ट देने आते 10 लोगों को, 10 लोगों पर ना कुछ भी नहीं. जहाँ रिपोर्ट लेने आए तो लिखते नहीं, हमारी रिपोर्ट लेते नहीं थानेदार, बस हकाली देते, बाहर जाओ, बाहर जाओ, बाहर.
आज इतने लोग आए तो आज इतने लोग आए, आपने लिए निवेदन लिए, आपने दिए, लेकिन ये कोई तरीका होता है कि सब बाहर चले जाओ? हमेशा कुत्ते के जैसा हकाला जाता है लोगों को. इनको अंदर किसने आने दिया? कर्मचारियों पे चिल्ला रहे हैं। ये कोई किसी के साथ में व्यवहार है क्या? हम आते काय के लिए? अपनी कंप्लेंट का निवारण करने सर के पास आते, सर कुत्ते के जैसा हकालते, बाहर जाओ, निकलो. ये पब्लिक प्लेस नहीं है तो हम ठीक है, ये पुलिस स्टेशन है, लेकिन पब्लिक के लिए है ना. ये पब्लिक के लिए हमेशा. ये देखो, ये जितनी भी लेडीज है, ये पूरी सपोर्ट
एक ही पक्ष न्याय देते वो हमेशा. हम जब देते हैं ना तो हमको ऐसे ही बोला जाता है कि चलो बाहर निकलो, जाओ, तुम दे रहे हैं ना, तकरार कर रहे हैं ना, बस यही बोला जाता है.
उसके पहले भी आए थे क्या?
हाँ, बहुत बार आए, हम 3-4 बार आए यहाँ पे. हर बार हमको ही हकाला गया. बाकी जो आगे वाली सीट रहती है उनको बरोबर गाड़ी में बैठा के वहां तक लेके आते हैं, उनका सपोर्ट करते हैं, बाकी हमारा
बैठाते, खुर्ची देते, उनको बैठाते और हम आएंगे हमको कुत्ते के जैसे हकालते. निकलो, निकलो, तुम्हारे को घर में खाना बनाना नहीं है क्या?
और बोलते
तुमको क्या इतनी काम है क्या? हम हमारे भगवान के लिए भी नहीं लड़ेंगे? हमारे भगवान के लिए, हमारे बड़े बड़े बच्चे उनको बार बार बोलते तुमको अट्रॉसिटी लगा देंगे, तुम आएंगे तो यहाँ पे
ऐसा अट्रॉसिटी लगाना है क्या बोलते हैं, ऐसा बोलते
पब्लिक के लिए है ना, पुलिस स्टेशन पब्लिक के लिए है ना.
प्रोटेक्शन के लिए
सबको सरीका देखो, उनको भी सरीका देखो, हमको भी सरीका देखो.
जो बातें करना सबके लिए समान करना चाहिए. एक ऐसा एक को आईने में देखना, दूसरे को पानी में देखना. हाँ, जब भी आओ तो हमको बोलते तुम ऐसा कर रहे हैं, तुम वैसा कर रहे हैं. हम क्या कर रहे हैं? हम यही तो पूछ रहे हैं उनसे कि हम क्या कर रहे हैं वो बताओ ना. हमारी गलती होंगी तो बताओ. हमको हकाले जाता, हम कुत्ते हैं क्या? कुत्ते बिल्ली है क्या जो बन के रखे हमको और जब देखो जब भगा देते?
हम हमारे भगवान के लिए लड़ नहीं लड़ रहे.
नहीं लड़ सकते. हाँ, ये लेडीजों से बात
हमारे भगवान आज 6 महीने 7 महीने हो गए, भगवान यहाँ पे जेल में पड़े हैं. हमारे भगवान भगवान नहीं है क्या?
वो भगवान है.
उनके भगवान भगवान है, हमारे भगवान नहीं है. हाँ? हमेशा वो उनके कार्यकर्ता उनको बोलते कि निकलो निकलो, बाहर निकालो बोलते, इनको अंदर ही कैसे घुसने दिए बोलते.
खर तर या महाराष्ट्रासाठी आज आपल्या देशाची राष्ट्रपती एक महिला आहे, आपल्या देशाची एक राष्ट्रपती महिला आहे आणि महिलेंसोबत एवढा बदसुलुकीनं हा ठाणेदार बोलू शकतो तर मला तरी आज असं वाटत नाही. आपल्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग त्यांची आहेत. मी पहिलेपासून सांगत आलो, मी प्रूफ शिवाय काही काम करत नाही. आणि आपल्याकडे त्याची रेकॉर्डिंग आहे. उद्या आपण SP साहेबांना या ठाणेदार साहेबांची तक्रार करतो, हे सगळे सर्व तिथं करतील. कारण की ठाणेदार कधी एका प्रकारे सांगतो की माझ्याकडे या, आपण ते ठाण्यामध्ये बसून आपण त्याचे थोडा शांत पडू ना, त्याचं आपण ठाण्यात या आणि ठाण्यात आल्यावर आपण थोडं त्याचं सोल्युशन काढू, असं एकाकडे तुमचे आमचे ठाणेदार साहेब म्हणतात, पण दुसरीकडे तेच ठाणेदार साहेब सांगतात की बाहेर निघा. अरे बाबा, महाराष्ट्रातली जनता आहे, अचलपुरातली निवासी आहे, तुम्ही त्याले भारत काढसान तर मग ठाण्यात न्याय घ्यायचा तरी मग कोणत्या रोडान जायचं आम्ही? चल म्हणते बाहेर निघ, यायला बाहेर काढा म्हणते. तुम्ही रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, तुम्ही बघा काय करता याच्यात सांगा. हे चौथी बार बाहेर काढलं म्हणते, मग काही आता किसकी गिल्ली और किसका क्या करना?
पाहू शकता तुम्ही, हा रोष पूर्ण पाहू शकता. म्हणजे हा धार्मिक वळण घेत आहे. आणि महत्वाचं म्हणजे हा काही आपल्या समाज बांधवात, आपण आपल्या एका समाजात राहतो, पण हा एकामेकाला टार्गेट नका करू. जर कधी हा पूर्ण जर प्रश्न सॉल्व्ह होत असेल बसून तर तो करा, पण यांच्यासोबत ज्या प्रकारे चार वेळा घडलं असेल तर ते तर काही आता याच्या आधी आपण आपल्या मराठीवर marathi 24 तास दाखवलं नाही, पण आजचं जे दृश्य आहे हे दृश्य पूर्णपणे तुम्ही पाहून राहिले marathi 24 तासवर. किती रोष होता महिलांमध्ये ते पण तुम्ही बघितलं. आणि यापुढे हे कोणता कार्यक्रम लावतात, यापुढे हे कोणता कार्यक्रम लावतात तो देखील आपण आपल्या marathi 24 तास वरच दाखवू.